सोन्याचे दुकान फोडण्याचा चोरट्यांचा प्रयत्न फसला. बीडच्या माजलगाव शहरातील टाकरवण या ठिकाणी गुरुवारी पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास सोन्याचे दुकान फोडण्याचा प्रयत्न चोरांचा फसला असल्याची घटना घडलेली आहे. या घटनेने टाकरवणमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी ह्या परिसरामध्ये रात्रीच्या वेळेस गस्त वाढवावी अशी मागणी देखील नागरिकातून केली जात आहे. टाकरवण येथील मुख्य रस्त्यावर असलेले मंगलनाथ ज्वेलर्स ह्या दुकानाचे सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे चोरट्याने केबल तोडले, त्यानंतर शटरचे दोन्ही लॉक तोडले, परंतु ह्या शटरला असलेले लॉक तोडण्यास त्यांना अपयश आल्यामुळे या दुकानदाराचे लाखोचे नुकसान होताना वाचल्याचे पाहण्यास मिळत आहे. या घटनेने आता टाकरवण परिसरामध्ये भीतीचे वातावरण झाले असून या दुकानापासूनच काही अंतरावर देखील एका दुकानाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये हे दोन चोरटे कैद झाल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. या दोन्ही चोरट्यांच्या तोंडाला पांढरा रुमाल, याचबरोबर चोरी करण्याचे साहित्य हातात असल्याचे देखील ह्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत असल्यामुळे आता टाकरवण परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे.